दिवाळी म्हणजे शुभाच्या अशुभावरील विजयाचा उत्सव, रामराय अयोध्येला परतल्याचा उत्सव, प्रकाशाच्या तमावरील विजयाचा उत्सव. आपल्या माई बालसदनमध्ये आनंदी आनंद ओसंडून वाहतो आहे. दिवाळीची पहाट आहे आज. सर्व मुले लगबगीने उठली, अभ्यंग स्नान केले आणि साऱ्यांनी मिथिला महाजन मावशींनी दिवाळीनिमित्त विकत घेऊन दिलेला पारंपरिक सदरा लेंगा परिधान केला. मग ती देवापुढे नमस्कार करायला उभी ठाकली आणि त्याचे आशीर्वाद घेतले. विठोबा झाला, आता वेळ पोटोबाची, म्हणजेच फराळाची. तृप्ती पाटील मावशीने खमंग चवदार फराळ आणून दिलाच होता. त्यावर साऱ्यांनी ताव मारला आणि तृप्त झाले. आता चला थोडा अंगणात फेरफटका मारूया. इकडे अंगण रांगोळ्यांनी सजत होते. हो, आणि अजून एक कौतुक दाखवायचे आहे तुम्हाला. हा पहा, आपल्या बाळ गोपाळाने सुंदर किल्ला तयार केला आहे या झाडाखाली. हा कसा तयार केला सांगू का? लालेलाल माती गोळा केली, तिला चांगली कालवली. विक्रमदादा आणि अनुजदादा दोघेही होतेच मदतीला. हळूहळू किल्ला आकार घेऊ लागला. थोडा मातीचा उंचवटा केला की त्यावर ओली गोंडपाटे घालायची, त्यावर पुन्हा मातीचा थर द्यायचा. आता तट बुरुज आकार घेऊ लागले. मग झाली किल्ल्यांची रंगरंगोटी. आता गड राबता झाला होता. शिवरायांचे विश्वासू मावळे गडावर वावरू लागले होते. कडा पहारा देऊ लागले होते. सरते शेवटी छत्रपती शिवरायांची स्वारी दिमाखात गडावर येती झाली. महाराज घोड्यावरून पायउतार झाले आणि सिंहासनावर जाऊन विराजमान झाले. असं म्हणतात राजांचा जय जयकार दुमदुमला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी हर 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 हर.
हा इकडचा कंदील पाहिलात का? यांच्या सगळ्या मोठ्या ताईदादांनी मिळून केवढे सारे कंदील तयार केले होते दिवाळी आधी. या लहानग्यांनी देखील त्यात थोडीशी मदतीची लुडबुड केली होती.
ते कंदील आसपासच्या काका काकूंना खूप खूप आवडले, म्हणून त्यांनी ते विकत घेतले आणि या सगळ्यांना शाबासकी देखील दिली. संध्याकाळी मुलांनी अंगणामध्ये दिव्यांची रोषणाई केली. अभिजित पाटील काकांनी मुलांसाठी खूप सारे फटाके आणले होते. मग तर काही विचारूच नका, मुलांच्या आनंदाला पारावार उरला नाही. फुलभाज्या आणि अनार यांच्या बरोबरीनेच मुलांच्या आनंदाचे फवारे उंच उंच उडत होते. सगळ्यांनी मिळून फटाक्यांचा मनसोक्त आनंद लुटला. अभिजित काकांनी मुलांसोबत अशी एक दिवाळी संध्याकाळ साजरी केली. त्यामुळे हे काका त्यांचे अगदीच लाडके झाले असतील यात शंकाच नाही. शर्वरी आशुतोष कुलकर्णी काकींनी आश्रमातील सर्व मुलामुलींना स्वतः दुकानात घेऊन जाऊन त्यांच्या पसंतीचे कपडे खरेदी करून दिले होते. ते सर्वांनी लक्ष्मीपूजनच्या संध्याकाळी परिधान केले होते. नवीन कोऱ्या कपड्यांच्या सुवासाने मुले नुसती हरखून गेली होती. सगळ्या ताईंनी मिळून अंगणात सुरेख रांगोळी काढली होती. त्यावर दिव्यांची आरास केली होती. मग उगवला पाडव्याचा दिवस. आज मुलांनी संजय सुर्वे काकांनी सगळ्या मुलांना दुकानात नेऊन त्यांच्या त्यांच्या मनपसंत कपडे खरेदी करून दिले होते, ते घातले आणि ती निरागस आनंदाने फुलपाखरासारखी इकडे तिकडे बागडत राहिली. त्यांच्या चेहऱ्यावरील प्रसन्नता, डोळ्यातील चमक अनमोलच म्हणावी लागेल. ज्या सर्व काका काकूंनी भेटी देऊन मुलांची दिवाळी अतिशय सुखदायी केली होती त्यांचे शब्दातून आभार मानावे हे कळण्याइतके लहानगे प्रगल्भ नसले तरीही त्यांची निखळ आनंदी हीच त्यांची कृतज्ञता होती असे मला वाटते. तरीही या बाळगोपाळांच्या वतीने परसुखाला आपसुख मानणाऱ्या या सर्व दात्यांचे मला मनपूर्वक आभार मानल्याशिवाय राहवत नाही. आज दिवाळीचा शेवटचा दिवस, भाऊबीज. ताई कंपनीचा तोरा आज काही औरच. त्यांनी आपल्या इटुकल्या पिटुकल्या बंधुरायांना प्रेम भरे ओवाळले आणि त्यांच्या आरोग्यदायी आयुष्याची आणि उज्ज्वल भविष्याची कामना केली. या भाऊरायांनी देखील बहिणींना तितक्याच अमूल्य प्रेमाची ओवाळणी घातली. सगळा माहोलच काहीसा भावूक झाला होता. अशी मजा मस्ती करीत साजरी झाली माई बालसदनची हॅप्पीवाली दिवाळी.